गौरी गणपती विशेष आपली आजची रेसिपी आहे मुरमुरे आणि मक्याच्या पोह्यांचा मिक्स चिवडा. मुरमुरे आणि मक्यांच्या पोह्याचा हा चिवडा मस्त कुरकुरीत होतो, मस्त चटपटीत आणि चटकदार होतो. आज आपण अर्धा किलो मुरमुऱ्यांपासून हा चिवडा बनवणार आहोत. अर्धा किलो मुरमुऱ्यांचा हा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास लागणार आहे. हा चिवडा तुम्ही फक्त गौरांच्या फराळामध्येच नाही तर दिवाळीच्या फराळामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हा चिवडा बनवून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये चिवडा भरून ठेवला की एक महिनाभर अगदी आरामात टिकतो. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. यालाच काही ठिकाणी चुरमुरे सुद्धा म्हटलं जातं. मुरमुरे मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. मुरमुरे चाळून घेतल्यामुळे यामध्ये मुरमुऱ्यांची जी काही पावडर असते किंवा बारीक चुरा असतो तो सर्व निघून जातो. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये मुरमुरे थोडेसे मऊ पडलेले असतात. तर सर्वात आधी आपण मुरमुरे गॅसवरती भाजून घेणार आहोत. कमी ते मध्यम आचेवरती मुरमुरे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हा चिवडा जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये बनवत असाल तर मुरमुरे भाजून न घेता उन्हामध्ये ठेवून याला कुरकुरीत करून घेऊ शकता. अंदाजे आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि मुरमुऱ्यांचा असा चुरा करून बघितल्यानंतर त्याची पावडर होत आहे. याचाच अर्थ मुरमुरे चांगले भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि पुढची स्टेप बघू. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होत आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. इथे मी दीड पाव एवढे मक्याचे पोहे घेतलेले आहेत. मक्यांच्या पोह्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. कढईमध्ये टाकलेलं तेल चांगलं गरम झालं की नाही हे चेक करून घेऊ. यामध्ये थोडेसे मक्याचे पोहे टाकून बघायचे. तेलात टाकल्यानंतर लगेच वर आले की समजून जायचं तेल मस्त तापलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये थोडे थोडे करून मक्याचे पोहे टाकायचे आणि छान तळून घ्यायचे. हे पोहे तळत असताना मोठ्या आचेवरतीच तळून घ्यायचे. मोठ्या आचेवरती तळल्यामुळे ते चांगले तळले जातात आणि मस्त फुलतात सुद्धा. या उलट मध्यम ते कमी आचेवरती तुम्ही हे पोहे तळून घेतले तर पोहे व्यवस्थित फुलणार नाही आणि कडक सुद्धा होणार. या पोह्यांची एक बॅच तळायला जास्तीत जास्त दहा सेकंद लागतात. इथे आपले पोहे चांगले तळून झालेले आहेत. मी याला तेलामधून बाहेर काढून घेते आणि उरलेले पोहे याच पद्धतीने तळून घेते. इथे मी सर्व पोहे तळून घेतलेले आहेत आणि पोह्यांमधलं सर्व तेल नितळून निघण्यासाठी मी एका चाळणीमध्ये याला काढून घेतलेलं आहे. ज्या तेलामध्ये आपण मक्याचे पोहे तळून घेतले त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. इथे मी दीड वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. ग्राममध्ये सांगायचं झालं तर दोनशे ग्रॅम एवढे शेंगदाणे आहेत. इथे शेंगदाणे आपल्याला कमी ते मध्यम आचेवरती लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत किंवा शेंगदाणे तळत असताना शेंगदाण्याच्या मध्यभागी क्रॅक पडतात आणि क्रॅक पडताना त्याचा आवाज येतो. अशा वेळेस समजून जायचं की शेंगदाणे चांगले तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की शेंगदाण्यांना मस्त क्रॅक पडलेले आहेत. आता याला आपण तेलामधून बाहेर काढून घेऊ.
नंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं सुद्धा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याची इथे मी उभे आणि पातळ काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून घेऊ शकता. सुकं खोबरं सुद्धा आपल्याला कमी ते मध्यम आचेवरती हलका तांबूस रंग येईपर्यंत तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता की इथे सुक्या खोबऱ्याला हलका तांबूस रंग आलेला आहे. आता लगेचच याला तेलामधून बाहेर काढून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप हे खूप जास्त गरम आहेत आणि याची कुकिंग प्रोसेस चालू असल्यामुळे याचा रंग आणखी जास्त डार्क होतो, त्यामुळे याला लगेचच बाहेर काढून घ्यायचं. नंतर इथे मी पाऊण वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. याला काही ठिकाणी डाळवं सुद्धा म्हटलं जातं. ही फुटाण्याची डाळ सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. ही डाळ जर जास्त वेळ तळल्या गेली तर ही लगेच कडक पडू शकते, त्यामुळे या डाळीला फक्त आठ ते दहा सेकंदच कमी ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचं. ही डाळ सुद्धा चांगली तळून झालेली आहे. नंतर मी आठ ते दहा काजू घेतलेले आहेत आणि एका काजूचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. हे काजू सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. नंतर सात ते आठ बदाम घेतलेले आहेत. बदामाचे सुद्धा दोन भाग करून घेतलेले आहेत. हे बदाम सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे काजू बदाम मी थोड्याशा कमी प्रमाणात घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकले तरी सुद्धा चालेल. इथे तुम्ही बघू शकता की अगदी हलकासा याला लालसर रंग आलेला आहे. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. याच तेलामध्ये कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा आहे. इथे मी कढीपत्ता अंदाजेच घेतलेला आहे. अंदाजे तीन वाटी एवढा हा कढीपत्ता असेल. आधी कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर हवेखाली सोकवून घ्यायचा आणि तेलामध्ये नंतर तळून घ्यायचा. हा कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जरा देखील नरम राहिलेला असेल तर चिवडा आपला लवकर नरम पडतो. नंतर पाच ते सात मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ह्या सुद्धा आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे मध्यम आचेवरती मिरच्याला हलका कुरकुरीतपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ, कारण गरम असल्यामुळे ह्या मिरच्या सुद्धा थोड्या वेळाने कुरकुरीत होतात. पण लक्षात ठेवा की मिरच्या सुद्धा चांगल्या कुरकुरीतच तळल्या गेल्या पाहिजेत. ह्या सुद्धा नरम राहिल्या तर चिवडा लवकर मऊ पडू शकतो. इथे आपलं सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता मगाशी तळून घेतलेले मक्याचे पोहे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि या मक्याच्या पोह्यावरती चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना सर्व एकाच जागी न टाकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किंवा सर्व मक्यावरती व्यवस्थित पसरवल्या जाणार अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. नंतर पोह्यांना चांगला लालसर रंग येण्यासाठी यावरती थोडीशी बेडगी मिरची पावडर सुद्धा टाकून घ्यायची आहे. बेडगी मिरची पावडर टाकत असताना ती सुद्धा सर्व बाजूने स्प्रेड करून टाकायची आहे. मक्याच्या पोह्याला मिरची पावडर आणि मीठ व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे त्याला स्प्रेड करून टाकल्यामुळे जरा ते चांगलं लागलं जातं. थोडंसं टाकल्यानंतर याला छान एकत्र करून घ्यायचं. परत यावरती मिरची पावडर टाकायची आणि परत छान एकत्र करून घ्यायचं. हे असं आपल्याला जोपर्यंत मक्याच्या पोह्याला चांगला लालसर रंग येत नाही तोपर्यंत करत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की सर्व पोह्यांना मिरची पावडर आणि मीठ व्यवस्थित लावलं गेलेलं आहे.
दुसऱ्या बाजूने तळून घेतलेले शेंगदाणे, सुकं खोबरं, कढीपत्ता वगैरे सर्व थंड झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की सुकं खोबरं मस्त कुरकुरीत झालेलं आहे आणि रंग सुद्धा आधीपेक्षा डार्क झालेला आहे. कढीपत्ता सुद्धा मस्त कुरकुरीत तळला गेलेला आहे. आता हे तळून घेतलेलं सर्व साहित्य मगाशी भाजून घेतलेल्या आणि थंड करून घेतलेल्या मुरमुऱ्यांमध्ये टाकायचं आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये सुकं खोबरं टाकून घेऊ. सुकं खोबरं टाकून झाल्यानंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे सुद्धा पूर्ण टाकून घेऊ. सर्व साहित्य तर आपल्याला या मुरमुऱ्यामध्ये टाकायचं आहे, फक्त कढीपत्ता सध्या टाकायचा नाही आहे. कढीपत्ता आपल्याला नंतर टाकायचा आहे, ते का आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. कढीपत्ता सोडून सर्व साहित्य मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला छान मुरमुऱ्यांबरोबर एकत्र करून घेऊ. सर्व छान एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तडका बनवून टाकायचा आहे. तर तडका बनवण्यासाठी मी एका छोट्या कढईमध्ये पाव वाटी तेल घेतलेलं आहे. ग्राममध्ये साधारणतः शंभर ते एकशे वीस ग्रॅम एवढं हे तेल आहे. तेल अगदी हलकसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि पाच छोटे चमचे बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. बेडगी मिरची पावडर इथे आपल्याला जास्त लागणार आहे, कारण चिवड्याला चांगला लालसर रंग येण्यासाठी पावडर सुद्धा जास्त वापरावी लागेल. आता सर्व पावडर मसाले तेलामध्ये छान एकत्र करून घ्यायचे आणि दहा ते पंधरा सेकंद कमी आचेवरती मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपलं हे मिश्रण किंवा तडका तयार झालेला आहे. हा सर्व तडका मुरमुऱ्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. छोट्या कढईला तेल आणि मसाले लागलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा थोडेसे मुरमुरे टाकून सर्व काढून घ्यायचं आहे. नंतर या चिवड्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तडका आणि हे मुरमुरे चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे आधी चमच्याने याला छान एकत्र करून घ्यायचं. नंतर तेल थोडंसं थंड झालं असं वाटलं की हाताच्या मदतीने याला एकत्र करून घ्यायचं किंवा सर्व मिरची पावडर आणि तेल या मुरमुऱ्यांवरती व्यवस्थित कोट होणार अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. सर्व मुरमुऱ्यांवरती तडका मस्त लावून झालेला आहे. आता राहिलेला कढीपत्ता सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. नंतर मीठ आणि मिरची पावडर लावून घेतलेले मक्याचे पोहे सुद्धा सर्व यामध्ये टाकायचे आहेत. आता परत एकदा मक्याचे पोहे, कढीपत्ता आणि मुरमुरे चांगले एकत्र करून घ्यायचे, छान एकजीव करून घ्यायचे. chiwda एकत्र करायला पातेलं थोडंसं कमी पडत होतं, त्यामुळे थोडासा chiwda मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि इथे सर्व chiwda छान एकत्र करून घेतलेला आहे. chiwda मस्त चटपटीत आणि चटकदार होण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा पिठी साखर टाकलेली आहे. नंतर अगदी थोडीशी म्हणजे चिमूटभर मी यामध्ये लिंबू सच्ची पावडर सुद्धा टाकलेली आहे. माझ्या घरी chiwda आंबट गोड असल्यापेक्षा तो थोडासा तिखटसर असेल ना तो जास्त आवडतो, त्यामुळे यामध्ये मी पिठी साखर अगदी थोडीशी आणि लिंबू सच्ची पावडर सुद्धा थोडीशीच टाकलेली आहे. पिठी साखर आणि लिंबू सच्च्या पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त सुद्धा करू शकता किंवा कमी टाकलं किंवा नाही टाकलं तरी सुद्धा चालेल.
इथे आपला मुरमुरे आणि मक्याच्या पोह्याचा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही हा चिवडा बघू शकता, मस्त सुंदर दिसत आहे. चिवडा बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. हा चिवडा एकदा हवाबंद डब्यामध्ये भरला की महिनाभर अगदी आरामात राहतो. गौराईंच्या फराळामध्ये तुम्ही हा चिवडा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.